नमस्कार, Sushmita recipes and vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी ज्वारी आणि एक गाजर ह्यापासून एक पौष्टिक असा पदार्थ बघणार आहोत. तर गाजर आता अवेलेबल आहेत, सर्व ठिकाणी अवेलेबल आहेत. तर गाजरापासून एक आपण पदार्थ बघणार आहोत. तर गाजर मी इथं साल काढून खिसून घेतलेला आहे, असं मोठं खिसून घेतले, बारीक खिसलं तरी चालेल, साल नाही काढलं तरी चालेल. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर हे खिसलेलं जे गाजर आहे ते घातलं आहे. त्यानंतर खिसलेलं आलं घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा त्यामध्ये धणेपूड, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट त्यामध्ये घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. गाजर जर गोड असेल तर तिखट तुम्ही एक चमचा एक्स्ट्रा घालू शकता किंवा मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण आपण हा फक्त गाजरापासून बनवतोय म्हणून मी कोथिंबीर नाही घातली, तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पद्धतीनं असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि असा घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर चाळणी ठेवली आहे, चाळणीला तेल लावून घेतलेले आहे. तर आता आपण हे जे पीठ भिजवलं होतं त्याचे आपण असे गोळे करून घेऊयात. अशा पद्धतीनं मी गोळे करून घेते. तुम्ही ताटलीला थापलं तरी चालू शकतं, पण मी अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता हे आपण जे गोळे आहेत तर हे आपण शिजवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तीन माझे झालेले आहेत गोळे. तर आता हे आपण चाळणीमध्ये ठेवून देऊयात आणि पंधरा मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेऊयात. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीनं स्टीम करून घेतलेले आहेत. तर बारीक गॅसवर पंधरा मिनटं ठेवून देऊयात. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया हे शिजले की नाही. तर हे बघा, मी सुरीनं चेक केलेलं आहे, तर सुरीला काहीही चिटकलेलं नाही आहे, म्हणजेच हे चांगले स्टीम झालेले आहेत. तर आपण आता हे काढून घेऊयात, गॅस बंद करूयात आणि एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि पंधरा मिनटं गार होण्यासाठी ठेवून देऊयात. मी अर्धा तास ठेवलेलं होतं, अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. अशा पद्धतीने ह्याचे काप करून घेऊयात.
ह्या साईजमध्ये आपण हे काप करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं हे काप करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मी काप करून घेत आहे. तर एका डिशमध्ये मी काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. एक कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, थोडंच तेल घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे. तर ह्यामध्ये मी चार चार असे तळून घेते आहे. बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते क्रिस्पी होतात आणि रवा असल्यामुळे अजून क्रिस्पी होतात. तर अशा पद्धतीनं मी हे तळून घेते. दोन्ही साईडनं लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं कलर आला की दुसऱ्या बाजूनं तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं मी सर्व तळून घेते. तर ह्या पद्धतीमध्ये मी तळलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं तळून घेतलेत. मी टिश्यू पेपरमध्ये तेल निथळण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. मी डीप फ्राय केलेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर मी सर्व अशा पद्धतीनं तळून घेते आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना गाजर आवडत नसेल तर ही रेसिपी करून दिली तर क्रिस्पी अशी खाऊ शकतात डब्यामध्ये, टिफिनमध्ये, किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी स्नॅक्ससाठी तुम्ही ही देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. आवडली ना नक्की कमेंट करा कशी वाटली ते, करून बघा. आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.